नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण आलोय परत चंद्रभान डेअरी फार्मवर, जो की नगरमध्ये आहे. आणि येण्याचं कारण असं आहे का आज दोन गाईड आहे सेलसाठी, ज्या की प्युअर ब्रीडच्या आहे. आणि कोणकोणत्या गाई ते तुम्हाला दाखवतोच, कोणत्या वेतामध्ये आहे, लॅक्टेशन कोणतं, त्यांचा आईचा रेकॉर्ड कसा आहे, म्हणजे मागच्या टायमाला दूध किती दिलंय आणि सिमन वगैरे कोणतं लावलं ते आपण बघूयात. पण एकदा तुम्हाला पहिले गाई दाखवून देतो मी कोणकोणत्या आहे. आता जसं तुम्ही समोर ही गाय बघताय, ही WWS लेब्रॉनची गाय आहे आणि आता थर्ड टाइमला खाली होणार आहे. एकदा गाय बघून घ्या, त्यानंतर तुम्हाला पूर्ण इन्फॉर्मेशन देतो मी. बघू शकता तुम्ही, WWS लेब्रॉनची आहे आणि आता थर्ड टाइमला खाली होणार आहे. एकदा गाय दाखवून देतो तुम्हाला पूर्ण. आता पहिले तुम्हाला दोन्ही गाय दाखवून देतो, त्यानंतर आपल्यासोबत शंभू यादव सर आहे. नमस्कार सर, काय चाललंय?
नमस्कार नमस्कार.
तर काय विकासाठी नेमकं का बरं काढलं, काय ते कारण एक?
ऍक्च्युली आता या महिन्यात आणि पुढच्या महिन्यात कमीत कमी 15-16 गायी व्यायला आहेत.
हा हा
तर दरवर्षी कसं आता बघा, हे कालवडी माझे रेडी झाले आहेत.
हा
तर ही कालवडी इथं 5-6 कालवडी आहे, तिथं 4-5 कालवडी आहे. तर फर्स्ट लॅक्टेशनचे भरपूर कालवडी जणाला आहेत. तर मग 2-5 जनावर तर दरवर्षी काढावंच लागतात, बाकी काही प्रॉब्लेम नाही आहे.
हा काढा, प्रॉब्लेम नाही.
हा.
तर मित्रांनो एकदा ही तुम्हाला दाखवली मी WWS LeBron, हिची थोडी माहिती देऊन टाका.
ही लेब्रॉनची आहे आणि हिने सेकंड टाइमला 38-40 लिटर दिलंय आणि थर्ड टाइमला खाली होणार आहे. 45 प्लसची उमेद आहे आपल्याला की 45 प्लस केलं पाहिजे तिसऱ्या वेताला.
तिसऱ्या गटामध्ये. आणि
आणि हे ABSच्या हॅमरनी प्रेग्नंट आहे.
समोर समजा कन्व्हेशनल आहे का सेक्सेड आहे?
हा, नाही, सेक्सेड नाही, सेक्सेड कन्व्हेन्शनल लावलेलं, ABS hammer कन्व्हेन्शनल.
सेक्सेड नाही, कन्व्हेशनल लावलेले. ABS चा हॅमर conventional समजा. मित्रांनो ABS च्या कन्व्हेशनल हॅमर बुल प्रेग्नेंट आहे आता. बाकी तुम्हाला पुरं जे कास वगैरे केलेली बघू शकता. आता हिला किती दिवस बाकी खाली व्हायला?
याला 5-6 दिवस राहिलेत फक्त.
5-6 दिवस राहिले. बघू शकता मित्रांनो, जर कालोड बी ना दिली तर जवळपास 60-70 हजाराची नुसती कालोडच.
100% माझी कालवडी 80,000पर्यंत म्हणजे सेल होतात.
आणि मित्रांनो मेन म्हणजे विषय हा आहे का जवळपास 45 प्लस ही देऊ शकते नाही का या त्याला, जर चांगलं मॅनेजमेंट राहिलं 100% 50 पण काढू शकता जर
100%, 100%, 100%. चांगल्या 50 पण काढू शकता जर तुमचा मॅनेजमेंट तसा आहे तर.
मॅनेजमेंट राहिलं तर. मित्रांनो गाय बघू शकता, एक तरी बॉडी वेट काय असेल आता इथं
हिचं बॉडी वेट 700च्या आसपास असेल. हा, 700.
700च्या आसपास. मित्रांनो बघू शकता तुम्ही, अडरा तरी लावणार आहे ती, कारण आता शिक तिला जवळपास 5 ते 6
आणि ब्रीडचे कालवडी एकदम 2-3 दिवस आधीच म्हणजे थोडक्यात अडर पूर्ण टाईट करतात.
पूर्ण करता, तरी 5 एक दिवस बाकी दिला.
हा, तसं 5-7 एक दिवस बाकी आहे, पण समजा 2-5 दिवस वर पण घेऊ शकते.
हा हा हा, वर पण घेऊ शकतो. तर मित्रांनो, ही लेब्रॉनची होती आणि हिची आई पण तुमच्या गोठ्यात आहे ना आता
हा, हिची आई ABS ब्रूटची होती.
ब्रूटची?
हा.
तिनं किती केलेलं आहे दूध? ती आता इकडं आहे का अवेलेबल?
ती नाही, आता नाही अवेलेबल आहे.
आता नाही.
ती 40-42 पर्यंत तिने पण काढलं होतं.
कोणत्या वेतामध्ये?
थर्ड लॅक्टेशनला, थर्ड मध्ये.
थर्ड मध्ये. अच्छा, ती समजा सेल केली का?
हा, ती सेल केली.
चालेल. आणि दुसरी कोणती गाय जी आपल्याला सेल करायची?
दुसरी बघा ही.
एक मिनिट पकडा. तर मित्रांनो, आता बघू शकता ही दुसरी गाय आहे. थोडं मागे सुधारणे. ही दुसरी गाय मित्रांनो, एक तुम्हाला चालून दाखवतो मी, बघू शकता तुम्ही. हा. ही ABS आर्माडाची मित्रांनो आणि आता सेकंड मध्ये खाली होणार आहे. हिचं लॅक्टेशन कोणतं आहे आता?
आता सेकंड लॅक्टेशनला खाली होणार आहे.
सेकंड, सॉरी लॅक्टेशन म्हणतो, जनरेशन किती आहे?
फर्स्टला ह्यांनी 31. हिचं जनरेशन थर्ड आहे.
थर्ड जनरेशन आहे
हा, ही स्वतः थर्ड जनरेशन आहे. ही पण थर्ड आहे, ती पण थर्ड आहे, ती पण थर्ड.
मित्रांनो. ती पण थर्ड होती आणि ही पण थर्ड. मित्रांनो, यांच्या गोठ्यातले थर्ड जनरेशन आहे आणि आता सेकंड मध्ये खाली होणार आहे. आता हिला किती दिवस बाकी आहे?
हिला समजा 25 एक दिवस बाकी आहे.
25 एक दिवस.
25 एक दिवस बाकी आहे.
आणि हिना पहिले होतात किती दिले दूध?
पहिले वेतास 31-32 लिटर दिलेले आहे.
31-32.
हा, सेकंडला हे पण 40+ जाईल.
ही पण 40+ आहे.
हा,
मित्रांनो, बघू शकता तुम्ही, सेकंड मध्ये आता जवळपास 40 एक लिटर दूध ही पण देणार आहे. आणि किती दात आहे?
ही 4 ते 6 दात असत.
4 ते 6 दात समजा.
हा,
आणि हिला आता समोर कोणतं लावलंय?
हिला पण कन्व्हेन्शनल हॅमर भरले.
हिला पण हॅमरच आहे का कन्व्हेशनल?
हा, हिला पण हॅमरच भरले.
तर मित्रांनो, तुम्हाला
आणि हिची आई पण ABS ब्रूटची होती.
ती आता आहे गोठ्यात आपल्या?
ती अजय शेरकरांना दिली.
ती दिली.
हा.
अच्छा, म्हणजे आणि ABS ब्रूटची हिची आई आणि ती पण तुमच्या गोठ्यात तयार झालेली का?
हा, ती माझ्या गोठ्यात तयार झाली आहे. आणि ते ह्याची जी नानी आहे, म्हणजे ब्रूटची आई जी आहे, ते ABS Terminator बोलले होतं.
हा हा टर्मिनेट.
हा.
ती तुम्ही घरची तयार आहे का आणलेली होती?
हा, ती पण घरची आहे. तिची जी आई होती, हा, ती पंजाबहून आणली होती.
घरची तयार आहे, ती पंजाबहून आणलेली. म्हणजे नानीनं पण किती दूध केलंय जवळपास?
नानी समजा 36 36 36 37 पर्यंत काढलं होतं.
थर्ड मध्ये, सेकंड मध्ये
हा, नाही, थर्ड नाही, सेकंड मध्ये. आणि हिची आईने 46 काढले आहे, जी ब्रूटची होती.
46, सेकंड मध्ये म्हणजे ना थर्ड मध्ये 46,
सेकंड मध्ये, नाही, सेकंड नाही, थर्ड मध्ये. हिची आईने थर्ड मध्ये 46 काढले आणि ही थर्ड मध्ये मला वाटते 50 पर्यंत जाईल.
ही 50 पर्यंत.
हा,
म्हणजे आता फर्स्टला तिनं जवळपास 31 दिलेले, 31, 32.
31, 32.
सेकंडला बा 40 जाऊ शकते आरामशीर, नाही का?
कारण की पहिला रू जेव्हा माझे गाई जमतात ना, तर ते अदंत नाही तर दोन दात असतात, म्हणून ते पुढच्या वटात त्यांचे 10 ते 12 लिटर वाढ होते.
हा हा दोन दात राहते बा. आणि आपण साधारण काही समजा कोणत्या महिन्यात लावतो कालवडी? ही पर
13 ते 14 महिन्यात.
13 ते 14 महिने. तर मित्रांनो, जसं बघताय तुम्ही आता या दोन गाई प्युअर ब्रीडच्या आहे आणि तुम्हाला माहितीच आहे आपण या फार्मवर भरपूर, मला जसं माहिती आहे आपण या फार्मवर भरपूर व्हिडिओ बनवलेले आहे आणि इकडं पूर्ण breeding काम होतं आणि मेन म्हणजे पूर्ण रेकॉर्ड सहित तुम्हाला भेटन. यांच्या आईचा रेकॉर्ड भेटन, यांचा दोन्ही कालवडीचा रेकॉर्ड भेटन, फर्स्ट सेकंडचा, आणि समोर कोणतं लावलेलं आहे काय हे पूर्ण गॅरंटेड आहे. म्हणजे जर कोणाला लागल्या तर एकदम, जर कोणाला breeding काम करत असेल महाराष्ट्रामध्ये जे का एकदम टॉपच्या गाई आहे, तर तुम्हाला ह्या दोन गाई दाखवलेल्या आहे मी या सेलसाठी यांच्याकडे अवेलेबल आहे. आता यांचा रेट वगैरे काय सांगताय?
रेट बघा, हे ते 3-3 लाखाला, म्हणजे एक एक.
एक एक
हा, एक गाई 3 लाखाला सेल केली, म्हणजे दोन 6 लाखाला द्यायची ते.
म्हणजे 6 लाखामध्ये दोन समजा.
6 लाखामध्ये दोन द्यायचे ते.
तर मित्रांनो, रेटचा विषय असा आहे, तुम्हाला जर रेट जास्त वाटत असेल तर विषय हा आहे का त्यांना मेहनत पण तेवढी केलेली आहे, कारण दोन गाईमध्ये तुम्हाला जवळपास 80 ते 85 90 लिटर पर्यंत दूध भेटणार आहे दोन्ही गाईमध्ये. तर आणि breeding म्हणजे थर्ड जनरेशनचे आहे दोन्ही पण. जर यांच्या कालवडी दोन्हीच्या जर कालवडी झाल्या त्यात जवळपास 60 आणि 70 हजाराच्या कालवडी एका दिवसाच्या, एक एक कालवडी एका दिवसाची 60 ते 70 हजारापर्यंत आहे.
एक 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 कालवडी.
तर असा विषय. तुम्हाला गाई वगैरे परत मी एकदा दाखवून देतो दोन्ही पण. हा, ते लेब्रॉनची बघू शकता तुम्ही, बॉडी वगैरे एकदम चांगलं आहे हिचं पण. आणि जर कोणाला लागल्या तुम्ही याच्यात थोडंफार कमी जास्त होऊ शकतं का?
थोडंफार मान पण ठेवू शकतो, समजा जर जोडी बिडी एखाद्याने घेतली तर, नाही मान पण ठेवू शकतो.
जोडी घेतली तर मानपान ठेवू शकतो. आणि बाकी गॅरंटी वगैरे कसं राहील समजा?
हा, बघा, जर ते आता प्रेग्नन्सीमध्ये जर घेऊन गेले तर तिथं त्यांचे म्हणजे थोडक्यात
हा हा
वो कैसा खिला पिला रहे हैं उनके ऊपर है, मतलब उनका मेंटेनन्स कैसा है.
हा हा बरोबर बरोबर.
आणि सर समजा माझ्याजवळ समजा त्याने कोणाला जर बुक करायची आहे, आधी त्यांनी 5-50 जर ॲडव्हान्स टाकलं तर मग त्यांना एकदा पिळून दाखवून, दूध दाखवून 80 लिटर, मग आपण हे करू शकतो. म्हणजे हा, माझ्या गोठ्यावर मी दूध काढून दाखवू शकतो.
तेवढं दूध तुम्ही काढून देऊ शकता, दाखवू शकता.
पण कसं आहे की दुसऱ्यांच्या गोठ्यावर त्यांच्या शेवटी त्यांच्या मॅनेजमेंट कसं आहे, फीड कसं घालताय, काय नियोजन आहे त्यांचं.
बरोबर.
हा,
म्हणजे मित्रांनो, जर तुम्हाला घ्यायचे असतील ना आणि वाटत असेल बा एवढं दूध देणार नाही, तुम्ही त्यांना ऍडव्हान्स टाकू शकता. ते तुम्हाला स्वतः गोठ्यावर पूर्ण,
ते गोठ्यावर 3 टाइम आपल्या 2-3 दिवस 4 दिवस पिळून फिडिंग कसं करतो काय सगळं बघून मग ते निवांत घेऊन जाऊ शकतात.
हा म्हणजे ते चांगलं होईल बा.
हा हा, बिलकुल बिलकुल बिलकुल,
जर कोणी नवीन पण असेल त्याला आयडिया पण येऊन जाईल नेमकं फीड वगैरे काय देता. म्हणजे मित्रांनो तुम्हाला एकदम सोपं होऊन जाईल. जर तुम्हाला जर घ्यायचंच आहे तर ऍडव्हान्स तुम्ही टाकू शकता. ते तुम्हाला फीड मॅनेजमेंट, दूध वगैरे तुम्हाला 2 दिवस राहायचं, 3 दिवस राहायचं, 4 दिवस तुम्हाला दूध वगैरे पूर्ण चेक वगैरे करून देतील ते, असं नाही का. आणि मागे मी त्यांना कॉल केला होता, ते मला बोलले पण बा जर सांभाळू शकतं तर न्या गाई, नाही तर चांगल्या गाई नाही का, तुम्ही बोलले ते मला एकदा फोन, तर तो एकदा विषय सांगा फक्त कसं आहे.
बरोबर बरोबर. हा, ऍक्च्युली मध्ये आपण आपल्यासाठी मागितली होती.
हा हा बरोबर.
तर म्हणायचा उद्देश असा आहे की समजा जर तुम्ही 20-25 लिटरचं फक्त गाय सांभाळता, कम्प्लीट सायलेज 12 महिने नाही उपलब्ध आहे, तर मग तुम्ही म्हणता की तुम्ही 40 सांगितलं होतं, एवढी देत नाही.
हम्म हम्म.
तर नाही का, बाकीचं कसं आहे की काही फक्त मका घालतात, काही फक्त पेंट बिंट घालतात, जुनी जुनी प्रॅक्टिस आहे.
हा हा
तर मग आजची जर आधुनिक प्रॅक्टिस आहे, 12 महिने सायलेज आहे कम्प्लीट आणि फीड चांगलं आहे, तर मग तिला द्यायला काय अडचण नाही, म्हणजे 100% देईल मग.
बरोबर. म्हणजे मित्रांनो तेच आहे, तर तुम्हाला अनुभव असेल खरंच तुम्ही तेवढं दूध काढू शकता तर बिंदास म्हणजे गाई घेऊ शकता. कारण काय 40 लिटर काढणं दूध काही सोपं नाही, मॅनेजमेंट पण त्याला लागतंच. तर हा विषय होता. जर लागलं कोणाला तर एकदा तुमचा संपर्क आणि ऍड्रेस सांगून द्या.
अहिल्यानगर वेळद आणि मोबाईल नंबर 8329327270.
70 यांचा मोबाईल नंबर मित्रांनो जसं मी स्क्रीनवर देऊनच टाकन. त्यानंतर जर आवडल्या कोणालाच खरं काही तुम्ही इकडे येऊन बघू बी शकता. त्यांना फक्त असं नका करू, जे ज्यांना घ्यायचे असेल खरंच त्यांनाच वेळ द्या, कारण त्यांच्या मागं बिझी शेड्यूल राहतो. तुम्ही येऊन गाई वगैरे बघू शकता. आणि मी स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, एकदा तुम्ही किंमत पण त्यांना व्हिडिओमध्ये सांगितली, त्यामुळे जर खरंच कोणाची इच्छा असेल घ्यायची तरच या गाई वगैरे बघून घ्या आणि मगच त्यांना कॉल वगैरे करा. चला मित्रांनो, व्हिडिओ आता थांबवतोय मी. जे नवीन असेल एकदा सबस्क्राईब करून घ्या, कारण आपण breeding जास्त फोकस केलेला आहे, व्हिडिओ वगैरे पण तेच बनवतोय. आणि आता पुढं 2-3 कॉम्पिटिशन येणार आहे कळसचे, अजून एक कॉम्पिटिशन नवीनच होणार आहे महाराष्ट्रामध्ये, ते पण आपण संपूर्ण लाईव्ह वगैरे करणार आहे.
आता बघा, ही जी लेब्रॉनची गाय जर समजा या रेंजमध्ये जर सेल झाली तर ही करायची, नाहीतर यावेळेस कळस कॉम्पिटिशनला पण आपल्याला दिसन ती ॲक्च्युअली.
हा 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 दिसन समजा. अच्छा अच्छा, तेवढं रेट आले तर सेल करायचे, नाही तर नाही
हा तेवढं, हा, नाहीतर मग कॉम्पिटिशनला टाकणार आहे.
कॉम्पिटिशन.
तसा कॉम्पिटिशनसाठी अजून गाय आहेत माझ्याकडे 3-4, ही पण टाकणार.
हा हा, तर चला मित्रांनो, एवढाच व्हिडिओ होतो, थांबवतो मी. धन्यवाद.